Tune Pocket dot com.
नमस्कार, मी Namdev Kamble, J M A news bulletin मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात जे एम ए न्यूज. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाइन्स. राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत विजय मिळताच मोदी यांचा डोनाल्ड ट्रम्प यांना फोन. काळ्या दगडावरची पांढरी रेष, राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार, नाना पटोलेंनी व्यक्त केला विश्वास. राज्यातील चौसष्ट हजार महिला मुली बेपत्ता आहेत, स्त्रियांवरील अत्याचाराची संख्या वाढते, शरद पवार. माझ्या हाती सत्ता द्या, एकाही मशिदीवर भोंगा लावू देणार नाही, राज ठाकरे. महालक्ष्मी योजना ते जनहिताय जनगणना, राहुल गांधी यांच्या महाराष्ट्रातील पहिल्या प्रचार सभेत मोठ्या घोषणा.
नमस्कार, मी नामदेव कांबळे. यावेळेस मी कुर्ला बैल बाजारच्या जय जवान उद्यानाच्या मतदान केंद्रावर आहे. आज या ठिकाणी माजी मंत्री आरिफ नसीम खान हे या मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी आले आहेत. आपण आम- आमच्या ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकता.
नाही, आज लोकशाहीचा पर्व आहे. हा आपल्या देशाची, आपल्या राज्याची लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी हक्काची दुरुस्त नागरिक नागरिकांनी बाहेर पडला पाहिजे आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, कारण हा लोकशाहीचा एक पाया आहे, खांबा आहे आणि याला मजबूत करण्याचं काम केलं पाहिजे. तुम्ही सर्वांनी मतदान केलेलं आहे. माझा चांदिवलीकरांना आणि सर्व महाराष्ट्राच्या जनतेला हा आवाहन आहे की या लोकशाहीच्या आणि आपला मतदानाचा हक्क या राज्याला वाचवण्यासाठी वापरा. या राज्याची लोकशाही, या राज्यामध्ये होत असलेल्या भ्रष्टाचार, वाढत असलेली महागाई, बेरोजगारी, त्यावर अत्याचार होत असलेला या सर्व जे विषय आहे, आज महाराष्ट्र वाचवण्याचा लढा या लोकशाहीच्या माध्यमातून लढत आहोत. लोकांनी याच्यामध्ये या लढामध्ये साथ दिला
सर, आज सरळ सरळ दोनच उमेदवार रेसमध्ये आहेत, एक नसीम खान साहेब आणि दुसरे दिलीप लांडे. काय आपल्याला काय वाटतं की चांदिवली मतदारसंघामधून आपण विजयी?
पाहिजे. चुकीची माहिती, दिलीप लांडे रेसमध्ये नाही आहे. दिलीप लांडेची डिपॉझिट वाचणार आहे की नाही, चांदिवलीकर आपल्या मतदानद्वारा असे लोकांची ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, ज्यांनी या विकासाच्या नावाखाली चांदिवलीचा वाटोळा करण्याचं काम केलेलं आहे, असे लोकांचे डिपॉझिट जप्त करणार आहे. ते काय रेस बेसमध्ये नाही आहे. तुमची चुकीची माहिती.
सर.
लैंड जिहाद और रोड जिहाद की बात करने वाले अब नोट जिहाद कर रहे हैं. ये इतना ये पैसा कहाँ से आया, इसकी पूरी जांच होनी चाहिए. और पूरे महाराष्ट्र में जिस तरह से महायुति के नेताओं के पैसे पकड़े जा रहे हैं, शिंदे सेना के पैसे पकड़े जा रहे हैं, भारतीय जनता पार्टी के नेताओं के बैंक में पकड़े जा रहे हैं, तो इससे ये साबित हो गया है कि ये भ्रष्टाचार करने का जो पाप करके पाप की कमाई किया है, वो पैसा चुनाव में गैर कानूनी तरीके से बांट के ये चुनाव जीतना चाहते हैं. लेकिन महाराष्ट्र की जनता इनसे त्रस्त है और इस महायुति की सरकार को उखाड़ फेंकना चाहती है. और आप देखेंगे कि तेईस तारीख को जब गिनती होगी तो महाराष्ट्र की जनता महायुति सरकार को उखाड़ फेंकेगी और महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की सरकार.
क्या मतदारों को क्या आह्वान करेंगे?
मैं सभी मतदान मतदार भाई और बहन, नौजवान साथियों को यही कहूंगा कि ये हमारे लोकतंत्र का त्योहार है और ये लोकतंत्र हमारे देश की सबसे बड़ी मजबूत कड़ी है. हम सबको मिलकर आज अपने मत का उपयोग करना चाहिए, सही उपयोग करना चाहिए. मैंने भी आज मतदान किया है और हम सब चाहते हैं कि सभी लोग घर से बाहर निकलें और ज्यादा से ज्यादा मतदान करें और लोकतंत्र को मजबूत करने में योगदान करें.
भाई खाली साथ में सब लोग एक सब लोग मतदान मतदान वाला मतदान. अरे ये हटा दो ना, हो गया ना भाई, प्लीज विजुअल ले
एक मुझे फोटो लेना एक.
लो फिंगर.
नसीम खान यांनी म्हटले आहे की नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे असे नागरिकांना आवाहन केले आहे. तरी चांदिवलीतील उमेदवाराचे नसीब म- मतदानाच्या बंद पेटीमध्ये आज बंद होणार आहे. येत्या तेवीस तारखेला निम चांदिवलीची जनता कोणाच्या गळ्यात राजमाळ घालतील हे पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आकाश कांबळेसह मी Namdev Kamble, J M A news, Kurla, Mumbai.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.